नमस्कार, माझं नाव मोनिका अनिकेत बेलकर. मी मुक्काम आडगाव, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथील रहिवासी असून मी आज अ, येत्या सात तारखेपासून सात तीन दोन हजार चोवीस या तारखेपासून अ, तहसीलदार ऑफिस, पोलीस स्टेशन आपले अ, शहापूर तहसीलदार ऑफिससमोर आमरण उपोषणासाठी बसलेली आहे. यामागील कारण म्हणजे अ, भावनादेवी भगवान सांबरे या नावाने गोठेघर वाफे येथे अस्तित्वात असलेली शाळा ही बेकायदेशीर शाळा आणि अ, बेकायदेशीर शाळा ही कायमस्वरूपी बंद व्हावी आणि ही जी बेकायदेशीर शाळा ज्या सं म्हणजे संस्थापकांनी सुरू केले, या संस्थापक म्हणजे श्री निलेश सांबरे यांच्यावरती कारवाई होऊन ही शाळा कायमस्वरूपी बंद करावी यासाठी मी आमरण उपोषणासाठी बसलेली आहे. यामागील कारण म्हणजे भावनादेवी भगवान सांबरे या शाळेमध्ये माझा मुलगा अंश हा चार वर्षी होता. याला मी या शाळेमध्ये या मुला माझ्या मुलाचं ॲडमिशन घेतलं होतं. तर माझा मुलगा म, पूर्ण एक महिना शाळेत जाऊन एक ऑगस्ट या एक ऑगस्ट दोन हजार तेवीस या रोजी माझ्या मुलाचा जी शाळेने गाडी लावली होती त्या शाळेखाली माझ्या मुलाला चिरडले गेले. चिरडले गेले म्हणजे या शब्दाचा अर्थ म्हणजे ती शाळा एक ऑगस्टला माझा मुलगा रोज तीन वाजता घरी येणार, तो त्या दिवशी पावणे दोन वाजता घरी आलाय. तर त्यामागील कारण म्हणजे त्या शाळेने आम्हाला लोकमान्य टिळक जयंतीनिमित्त अ, शाळा एक तास लवकर सोडण्यात आली होती. तर त्या शाळेचाही कोणत्याही प्रकारे आम्हाला मेसेज नाही व त्या शाळेने ज्या गा गाडीवरती जो वाहन चालक ठेवला होता त्याचाही आम्हाला कोणत्याही प्रकारे मेसेज नाही. अशा प्रकारे माझ्या मुलाचं त्या गाडीखाली आप म्हणजे माझ्या मुलाला त्यांनी चिरडलं गेले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलाचा अपघात झाल्यानंतर ती गाडी शाळेची नसून तर ती गाजी गाडी खाजगी आहे असं शाळेने म्हणजे आमची फसवणूक केली आहे, समाजा समाजाची आमची दिशाभूल केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलाचे कागदपत्र मी शाळेकडे मागितले असता, माझ्या मुलाचा शाळा सोडण्याचा दाखला मागितला असता, तर त्या शाळेने शाळेतील जी प्रिन्सिपल आहे श्वेता पाटील हिने माझी अक्षरशः जात काढण्यात आली, माझी लायकी काढण्यात आली आणि तुम्हाला कोणतेही कागदपत्र मिळणार नाही आणि तुम्हाला काही कागदपत्र हवे असतील तर तुम्ही अ, झेडपुलीला जा, निलेश सांबरे यांना जाऊन भेटा. तुमचे दाखला देण्यात, बोनाफाईड देण्यात आमच्या रूलमध्ये बसत नाही, नियमात बसत नाही. यानंतर मी त्यांच्या शाळेचे पेपर म्हणजे त्यांच्या शाळेला परवानगी करता अ, असले परवानगी करता मिळालेले पेपर हे अ, उपलब्ध ठिकाणी म्हणजे जिथून अ, शाळेला परवानगी मिळते अशा ठिकाणी त्यांच्या शाळेचे परमिशन काढले असता त्यांना कोणत्याही प्रकारे त्यांच्या शाळेला परमिशन नसून ही बेकायदेशीर बोगस अशी शाळा त्यांनी सुरू केलेली आहे आणि लोकांच्या लेकराचं नुकसान करत आहे. तर यामुळे ही शाळा कायमस्वरूपी बंद व्हावी आणि माझ्या मुलाला योग्य तो न्याय मिळावा आणि त्या संस्थापकावर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी मी आमरण उपोषण करत आहे. आणि जोपर्यंत ही बोगस शाळा बंद होत नाही, जोपर्यंत या संस्थापकावरती कारवाई होत नाही, तोपर्यंत मी माझं आमरण उपोषण सोडणार नाही. तर कृपया समाजाने सहकार्य करावे अशी सर्वांना विनंती करते.